दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी.
Hello guys, welcome to my new vlog. आता आम्ही चाललोय गावदेवीला. सो हे सगळे आहेत आमच्यासोबत, छोटे काका, मल्ल्या आणि गाईज तुम्ही बघू शकता ही भूमी पण आहे आणि बाबू पण आहे. <laughs> तर गाईज आम्ही चाललोय, तुम्ही सुद्धा या. तर माझा कुर्ता कसा वाटतोय ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही निघालोय, चला. तर गाईज आम्ही चालतोय आणि आता आम्ही गावदेवीला जाणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत. आणि मी कशी दिसते ते पण सांगा. अयो, ही क्रंची पण माझ्या हातासोबत तशीच आली आहे. सो आणि भूमी बघा कशी बघते इथे. आणि गाईज तुम्ही बघू शकता इथे आम्ही चाललोय आणि इथे आम्हाला समोर पांडू दादा दिसलाय. आणि चला, तर आता इथे सावली आहे, तर आम्ही सावलीत थोडं थांबणार आहोत कारण हे लोक अजून मागेच आहेत.
ओय, मी तुझा नाही ती येते ना.
येईल. तर आम्ही असे निघालो आहे आणि आम्ही ना आलो ना, तर आम्ही इकडून चाललो आहे. तर गाईज तुमच्यासोबत वल्लभ आहे, पण तो मध्ये मध्ये रस्ता चुकतोय की काय, गायबच होतोय. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतायत तुम्ही अजून सांगितलं नाही आहे. सो गाईज मला कमेंटमधून लवकरात लवकर कळवा. आणि आता इथे तुम्ही बघू शकता घाम आलेला आहे मला आत्ताच. आता पुढे डोंगरावर जाईपर्यंत माझी काय हालत होणार आहे देवालाच माहिती. तर आम्ही आता मराठवाडीत पोचलेलो आहोत आणि हे बघा मराठवाडीत आम्ही आलो आहे. तर इथे हा लाईटीचा खांब आहे आणि इथे बघा हे मराठवाडीतली घरं आहेत. सो इथे म्हणजे काम वगैरे चालू आहेत घरांची, त्यामुळे हे असं सगळं तुटफूट झालेलं आहे आणि विटा वगैरे आणून ठेवल्या त्या लोकांनी. तर आपण चालतोच आहोत. आणि गाईस तुम्हाला हा कुत्रा दिसतो का, छोटंसं पिल्लू? आम्ही काल आलो ना तेव्हा तिथे रिक्षाच्या इथे झोपलो होतो रोडवर. तर आमचा जर पाय पडला असता ना तर पिल्लूचे <laughs> आम्हाला चावलंच असतं. तर आम्ही चालतोच आहोत. आणि हे लोक कुठे आहेत? चला चला,
याच्यात आवाज जात असेल ना.
इथे चावी वगैरे विचारतात. चावी, कारण गावदेवीचं मंदिराच्या दाराला लॉक असतो, कोणी नसतं ना वरती, त्यामुळे लॉक असतो. तर छोटे काका आमचे चावी विचारतात. बाबू बाबू बाबू, ए बाबू, तुला लावू शाबू? कोणाला लावतो ताबू? कशाला? इथे बघ, इथे बघ बाबू, बाबू इथे बघ, बाबू इथे बघ पहिले.
काय नाही, तू बोल कशाला?
काय ह्याला लावायला?
कान लावायला.
तर गाईज तुम्ही आता बघा, बघत राहा, आम्ही इथून चालतोय.
अच्छा, मला तरी घे बुगडू.
आणि भूमी बोलते की मला तरी घे बुगडू.
तुला पण बघायचं.
बुगडू म्हणजे काय असतो?
ओय ओय ओय, मला तरी बघू दे.
हा घ्या. हा कोण आहे?
बाबू शाबू बाबू शाबू.
कोण आहे तू? तू कोण आहे? बाबू, तुला लावू शाबू. आणि गाईज इकडे तुम्ही बघू शकता आमचा जयेश दादा आणि वल्लभ येतोय.
सो आम्ही चाललोय गावदेवीला. हे बघा,
बाबू तुला लावू शाबू.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे गावदेवीचं मंदिर दिसतंय.
ओय ओय ओय, ये पाणी देव त्याला. ओय ओय ओय,
हे बघा, हे गावदेवीचं मंदिर आहे आणि हा गेट आहे. नका नका.
नको इथला नको, आपण
आणि हा गेट आहे. सो आपण चाललोच आहोत. हे दोघं खूप पुढे गेलेत, आम्ही चालतो अजून. तर गाईज तुम्हाला माहिती आहे का, इथे खूप करवंद वगैरे म्हणजे कर्द वगैरे असतात. आणि आता आम्ही जाताना तोडू कदाचित, जवळपास असली तर, कारण आता खूप झाडं वगैरे तुटलेत म्हणजे तोडलेत, त्यामुळे जरा प्रॉब्लेमच आहे, मिळेल की नाही मला माहिती नाही आहे.
होय, 15 मिनिटं जायला लागतात, 15-20 मिनिटं.
आणि इथे आम्ही चालतोच आहोत अजून, तुम्ही बघू शकता इथे बघा, हे पण करवंदाचं झाड आहे. आणि मी तुम्हाला इथे पण दाखवते, हे भेंडी आहे.
करवंदाचं झाड आहे.
भेंडीचं झाड म्हणजे ती भाजीवाली भेंडी नाही, हे वेगळं असतं झाड, शेतात वगैरे असं लावलेलं असतं. आणि हे बघा, हे करवंदाचं झाड, तर तुम्ही बघू शकता.
करवंदी चाली
हे बघा करवंदीचं झाड आहे, पण त्याला अजून करवंद एकही दिसत नाहीये मला. भूमी, तुला दिसतंय का करवंद कुठे?
नाही.
चल मग आता आपण चालूच या. मग गाईच आम्ही चढतोय वरती. आमचे छोटे काका अजून खूप मागे राहिलेत वाटतं, आम्हाला अजून दिसत नाहीये. आम्ही एवढे वरती आलो बघा आता. आणि हे आहेत ना गाईज, ही जी लांब लांब झाड आहेत ही बांबूची आहेत, हे बांबू आहेत. तर तुम्ही बघू शकता बांबूवाली.
आंबूवाली चल आता
चल आता कुठे चलायचं आता?
अरे बाबू मंदिरात.
खैसा मंदिर,
मला माहिती मंदिर
कांचा मंदिर या बाजूला ना, ठीक,
हा, हे पायरी लय चढायला लागल.
नाही.
इथून आहे का रस्ता?
हा, असा जा.
ठीक आहे, thank you. चले
चल बाबू, चल इथून.
तर इथून पायरींवर खूप चढावं लागेल म्हणून सांगितलं. तर गाईज मी तुम्हाला करवंद दाखवत होते.
काहीच तुम्ही आलात ना तर हे नक्की पहा.
इथे दिसतंय का करवंद? हे बघा, मी तुम्हाला हात लावून दाखवते.
काय
हे बघा, हे करवंद आणि बघितलं ना.
काढ ना एक मिनिट.
आणि
अरे इथूनच चल.
चल इथून पाठवलं ना.
बाबू रिटर्न आहे ना जास्त करून.
तर काका आता जे दोघं गेले ते इथून गेले की इकडून?
इथून गेलेत, पण तू चालायला जाम होईल.
नको.
इथूनच जातो, चल. ए इथून या. नाही, जा जा जा, तिथून या.
अगं चढाय जाम होईल.
बाबा म्हण. नाही, ते लोक इथूनच गेले ना, मग इथूनच शोधते.
हा मग जा जा जा. हा काय असाच आहे रस्ता, हा बनवलाय आता.
रस्ता माहिती पण नाही ना. आता बनवला.
मग
अच्छा,
नाही मोठ्या ताई, पहिला आपण आलेली ती अगायशीच गेलो.
या पायंड्यानच गेलो ना.
हो.
या पायऱ्यामुळं तुम्हाला बोलतोय.
हा
पायऱ्या आधीच बनवल्यात ना.
पायऱ्या आधी हा रोड मस्त आहे असा जायला.
अगं हो, तो रस्ता नवीन बनवला सांगतात ते. तर बाबू
शाबू
तुला लावू शाबू. गाईस तुम्ही बघू शकता ही भूमी बघा कशी घाई घाई जाते वरती.
भाऊ पटेल, बाबू तू पटेल आहेस ना?
आणि इथे करवंदाची खूप झाड आहेत, पण करवंद तुटलेली आहेत.
मग कोण आहेस? कोण आहेस तू, पटेल की बाबू?
पण इथे आहे एक, मी तुम्हाला दाखवणार आहे.
नाही, पटेल. फेवरेट फुल पटेल दीदी पटेल बाबू.
दिसतंय का? हे बघा इथे.
चल बाबू तर बाबू.
ओके.
कर
आणि भूमी चल आपण. आणि हे बघा इथे खूप म्हणजे ग्रुपच आहे करवंदीचा.
चल बस मी.
भूमी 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 नको, मग येताना तोडू आपण.
चलो पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा.
ते बघा तुम्ही बघू शकता आमचे छोटे काका आलेले आहेत.
अंकल, आरती कुठे आहे?
आणि चला हळूहळू.
चल आरती, चल चल चल.
ए चला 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 अंकल.
शिटी वाजवते.
बाबा शिती वाजव, शिती वाजव. अरे वा,
थांब थांब थांब, आता आता आता.
वाजव वाजव वाजव
हा हा, आता नाही, हात हात.
वाजव वाजव बाबू. अरे वा, बाबूला आमच्या शिट्टी पण वाजवता येते. आमचा बाबू आहे ना तसा गुड बॉयच आहे, त्याला शिट्टी वगैरे वाजवता येते. आमचा बाबू बघा कसा शिट्टी वाजवत येतोय. नशीब इथे कोणी मुली नाही आहेत.
अगं तो किक्कालतोय, शिटी नाही वाजवते.
नाही तो शिट्टी वाजवते. तर काहीच तुम्ही बघताय ना, पवित्र आम्ही गावदेवीला चाललोय.
लवकर माझे पाय भाजले. चल तिथे.
बाई बाई ग कसो चढवत नाही ग. तर हा बघा आता मी इथे बसून बाबूचे शूटिंग करणार आहे. बाबू या, बाबू शिट्टी.
हो शिटी, थांब थांब थांब.
<laughs> गाईस तुम्ही ऑब्झर्व केला असेल ना, तर आमच्या बाबूने कशी शिट्टी वाजवली तर तुम्ही बघितलंच असेल. आणि हा तर इथे बघू शकता आम्ही गावदेवीच्या मंदिराच्या इथे फायनली पोचलो आहे. आणि इथे चाफ्याचं झाड आहे, हे ह्याच्यावर खूप फुलं असतात पण पानं एक पण नसतं, त्यामुळे ते सुकलेलं वाटत असेल. आणि हा बघा बाबू
चल आपण बसूया. पटेल पटेल
नाना, आपण जाताना या रस्त्याने जायचं, रस्ता नवीन आहे, तो माणूस सांगा तुझं म्हणा.
चप्पल काढ.
तर गाईज हे बघू शकता ना, नाही काय
देवी.
कंचो, हा बघा हा देव आहे.
हे चला या.
यो कंचा देव आहे नाना? नाना कंचा देव आहे?
देवी आहे गावदेवी सगळी.
गावदेवी. तर हे गावदेवीचं आहे, तुम्ही बघू शकता. इथे घंटा आणि इथे फॅन वगैरे, म्हणजे लोक गरमीतून येतात ना, सो त्यामुळे फॅन.
ए चल घंटा वाजूया ये. ये घंटा वाजूया.
आणि इथे आता आम्ही चाललोय मंदिरात पहा पडून.
पाया पड, पाया पड इथे.
तर आलेली आहे मी आणि मी पण आता घंटा वाजवते. आणि गाईज इथे बघा पूजा वगैरे चालू आहे, म्हणजे काका पूजा करतायत. हे जे सगळं आहे ना, म्हणजे काळं काळं, ते होळीचं आहे. आमच्या तसं गावदेवीला होळीचं घेऊन येतात, होळी म्हणजे गावदेवीला होळीची धूळ.
ए आता नको शिटी वाजवू.
तर बघा तुम्ही काय आहे तुमचा वाजव हा बघा. तर हे गावदेवीचं आणि बघा गाईज हा गाभारा वगैरे कसं बनवलं आहे, छान वाटतं. आणि
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
तर गाईज तुम्हाला इथे कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि आता तुम्ही कंटिन्यू करतच राहा, कारण आम्ही जाता जाता करवंद तोडणार आहोत, अजून काय काय करणार आहोत, तर तुम्ही बघत आणि आम्ही आता तुम्हाला दाखवतोय की ते म्हणजे हे इथे बघा, हे का काय तुम्ही आता इथे बघू शकता. ह्याचं बघा काय चाललंय.
नजारा दाखवले.
ए बाबू, आणि हे बघा हा व्ह्यू बघा किती छान वाटतंय.
आणि गाईस तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत, कारण आता अजून मजा येणार आहे.
मला इथे ही तीन फुलं दिसलेत छोटी छोटी व्हाईट कलरची, आणि ते दाखवायचा मोह मला आवरता आला नाही म्हणून मी तुम्हाला ही फुलं दाखवतेय. तर गाईज मला ही छोटी छोटी तीन फुलं दिसली होती, तर गाईज मला तो दाखवायचा मोह आवरला नाही म्हणून मी तुम्हाला दाखवतेय.
आतमध्ये छोटे छोटे खूप
आणि इथे करवंद बघा किती आहेत, तर बघा तुम्ही बघत राहा. तर आता मी करवंद तोडायला खाली आली आहे आणि तुम्ही बघू शकता मला इथे करवंद दिसतच नाही आहेत. मी काय करू, तिकडे जाऊन बघते. तर काही इकडे खूप आहेत करवंद आणि बघा मी तोडते नुसती, खूप सारे दिसलेत. मला कन्फ्युजन होतं इथलं तोडू की तिकडं तोडू. आणि गाईज तुम्ही बघू शकता इथे खूप करवंद आहेत, बापरे. तर गाईज मला ही करवंद सगळी तोडायची आहेत आणि आता तुम्हाला पुढचं गुंजली एक्सप्लेन करेल. सो गाईज मी काही बोलणार नाही, पुढचं तुम्हाला गुंजलीच एक्सप्लेन करेल. ओके,
इथे बघा वल्लभ काहीतरी घेऊन आलाय, फुलं घेऊन आलाय आणि भावार्थ पण. वा, आणि ते ही अजून करवंद तोडते, किती तोडते बघा, हिच्या पिशवीत बघा किती जमा झाले एवढ्या लगेच. आणि हे लोक पण वाटतं आता तिला मदत करायला जातात. हे चांगली चांगली घ्या,
छोटी छोटी नका घेऊ,
वास बघा, वास वास, किती मस्त फुलं आहेत ना. आणि हे दोघं बघा कसे मस्ती करतायत. भाऊ चप्पल घालून ये, इथे गरम आहे ना खूप. ए तिथे आतमध्ये जाऊ नका.
काय भूमी तुला वाटतं हे जांभळं आहे?
किती मस्त. आणि तिथे कोणतरी आलंय, कोण आहे ते? हा महेंद्र आहे, सुषमाताई आहे आणि मिताल दीदी आहे. तर आता आपण त्यांच्याकडे जाऊयात. तर आता मिताल दीदी किती धावत येते, सुषमाताईला तर दमच लागला आणि हा बिचारा एकटाच पडलाय. आता भाऊ त्याला फुल दाखवतोय. मी कंटिन्यू करणार आहे पुढची ब्लॉग, पुढची ब्लॉग म्हणजे हीच ब्लॉग पण पुढेपर्यंत. ओके, तर आता आम्ही चाललोय.
मजा येते आज खूप. आणि आजच आम्ही जाणार आहोत. ते पाठच्या साईडला काय आहे माहिती नाही, पण इथे तुम्ही बघा हे असं आहे.
आई कुठे जातेस?
आणि पाठच्या साईडला आपण फिरून फिरून कुठे आलो माहिती आहे? इथे. तर आता आपण बघूया की काय बघायचं. हे लोक तर इथे फुलंच तोडतात, तोडत नाही आहेत, पडलेत खाली, ते घेतात. आणि इथे फुलं फुलं नाही, हे झाड आहे ना किती मस्त दिसतंय, पण ते सुकलंय. त्याच्या झाड त्याला पानच नसतात असं बोलतात. आणि इथून बघा हे दृश्य काय मस्त आहे, इथून किती मस्त दिसतंय. चला आता
महेंद्र एक
चला बघू आता जर आपल्याला रस्त्यात परत भेटलं तर काही. आणि तुम्हाला एक मेन बात सांगते, मी चप्पलच नाही घातले. बाबू तू माझ्यासोबत होतास ना आधी, आता माझ्यासोबतच थांब, हात पकड
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 22, 22, 23, 24.
बाबू साबू. चला. आणि हा पायऱ्या मोजतोय, हा पायऱ्या मोजतोय. आणि आता आम्ही चाललोय तिथे. भाऊ भाऊ तर किती फटाफट चाललाय. आणि मी तुम्हाला काय सांगू, माझे पाय खूप करपत आहे. मी चप्पल पण आणली आणि ते करवंद आहेत, हे मला थांबायला खूप हे वाटतंय.
ती लय कमी होती.
मम्मीने आणला.
आणि गाईच किती फटाफट चाललो आम्ही. तर तुम्हाला सांगू, आता आपण पायऱ्या आपल्या इथे संपतायत, सगळे वरती हळूहळू येत आहेत, पण माझा पाय एवढा भासतोय ना बाबा, मी एवढी नाही चालू शकत, त्यामुळे मी फटाफट आली. आता मी इथं बसते थोडा वेळ. आणि मगाशी तुम्ही नोटीस केलं असणार, इथे कोणी काका बसलेले जे आम्हाला तिथून यायला सांगत होते, पण आम्ही तिथून ना आलो. तिथे तो ना मोबाईलला हलवून जातोय.
आपण काय नाही, मी काही बोललोच नाही.
आता आपण जाऊया मस्तपैकी. घरी गेल्यावर आपण जेवू पिऊ, काय पण खाऊ पिऊ आणि नंतर मुंबईला जायची तयारी करू. चला आता
आता बघ तुला धावतो.
पुढे पुढे जायचं. आणि ते बाबू कसला धावतोय बघा. मी चप्पल नाही घातली त्यामुळे मला धावायला होतंय.
ये 20-30ची होतील बघते.
हे.
सो गाईज, आता आम्ही खाली उतरलो पूर्ण आणि आता तर इथे तुम्ही बघू शकता, हा कोळी नाखवा आहे आणि ही कोळी नाही आणि आम्ही वरून आलो खाली. तर आपला आजचा ब्लॉग इथे संपतोय. तर गाईज, पूर्ण वॉच केल्याबद्दल thank you आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. चला गाईज, बाय.